रिमझिम पाऊस, गरमागरम कांदा भजी आणि त्याचबरोबर अगदी टम्म फुगलेली मिरची भजी आणि त्यासोबत मस्त आल्याचा गरमागरम चहा. पावसाळा म्हटलं की हे सगळं खावंसंच वाटतं आणि आज हे जिभेचे चोचले आज आपण पुरवणार आहोत मिरची भजी आणि कांदा भजी बनवून. तर हॉटेलवर मध्ये गाड्यावर मिळतात ना, अगदी त्याचप्रमाणे आपण ही मिरची भजी बनवणार आहोत, पण तेही जराही सोडा न वापरता एकदम सो सोप्या पद्धतीने. तर इथे मी ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या उभ्या आकाराच्या आहेत. तर यांना मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांना आपल्याला मधोमध सुरीच्या मदतीने एक कट लावून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे याला कट लावून घेतलेला आहे. आणि हवं तर यातल्या बिया काढायच्या, बिया फार कमी प्रमाणात आहे, नाही काढल्या तरी चालतील. आणि अशाच प्रकारे सर्व मिरच्यांना मी मधोमध कट लावून घेतलेला आहे, ते पाहू शकता. यानंतर आपण एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता मीठ आपल्याला या कट लावलेल्या मिरचीच्या मधोमध असं एक बोट घेऊन चोळायचं आहे. यामुळे काय होतं, मिरची तळल्यानंतर मिरचीच्या आतून सुद्धा आपल्याला एक छान चव येते, मिरची सपक लागत नाही, मिरची खाऊशी वाटते. तर इथे मी सगळ्या मिरच्यांना मिठाचं एक एक बोट लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे एक खोलगट वाडगं आणि त्यामध्ये एक साधारण दीडशे ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. तर दीड वाटी इतकं हे बेसन पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. आपण गाड्यावरची मिरची भजी खाल्ली असेल तर तुम्ही पाहिलं असेल त्याचा रंग जास्त ब्राऊन किंवा जास्त डार्क नसतो, त्या फिक्कट रंगाच्या असतात. तर आपण घरगुती पद्धतीने करत आहोत, यामुळे आपण यामध्ये अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. बाजूला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा थोडा थोडा अंदाज घेऊन हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे बेसन पीठ जास्त पातळ करायचं नाहीये. तर इथे थोडं थोडं पाणी घालून मी याचं एक घट्टसर अशी पेस्ट करून घेत आहे. भिजवताना आपल्याला काय करायचं आहे, चार बोटांचा चांगला वापर करून हे पीठ आहे ना चांगलं फेटून घ्यायचं आहे. साधारण तीन चार मिनिटं हे बेसन पीठ फेटायचं. यामुळे काय होतं, बेसन पीठ खूपच हलकं होतं आणि मिरची भजी तळताना अगदी सोडा घातल्यासारख्या या टम्म फुगतात. यामध्ये आपल्याला सोडा घालायची अजिबात आवश्यकता नाही. तर पाहू शकता बेसन पीठ हलकं झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता मिरची बुडवताना यामध्ये मिरची पूर्णपणे भिजली जाणार नाही किंवा कोट होणार नाही, तर यासाठी एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण या मिरचीवर बेसन पीठ कोट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे. आणि बेसन पीठ आपलं किंवा हे बॅटर आपलं घट्ट झाल्यामुळे मिरचीला चांगलं कोट होतं. इथे पाहू शकता अशा प्रकारे. आणि हे सगळं करत असताना एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे.
आता तेल मध्यम आचेवर चांगलं मी तापवून घेतलेलं आहे. तळताना सुद्धा मी ह्याची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे. जर मोठा गॅस केला तर मिरचीचा रंग वरून तर लवकर बदलेल, पण मिरची आतून कच्ची राहील. यासाठी मी लो टू मीडियम आचेवर ह्या मिरच्या तळून घेत आहे. यामुळे मिरच्या छान आतून पण शिजल्या जातात आणि त्याचबरोबर याचा रंगसुद्धा बदलत नाही. मिरची तळताना यावर मी थोडं थोडं तेल उडत आहे, पाहू शकता अशा प्रकारे. यामुळे वरचं कोटिंग छान फुगायला मदत होते. तर झाऱ्याने असं थोडं थोडं ते तेल उडवत राहायचं आणि छान याला गोल्डन कलर येईपर्यंत, आपल्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता मस्त सोनेरी रंगावर आपल्या मिरची भजी तळून झालेली आहे. आणि यातलं पूर्णपणे तेल निथळून आपल्याला ही मिरची भजी काढून घ्यायची आहे. ही मिरची भजी जास्त तेलकटसुद्धा होत नाही, आपण यामध्ये सोड्याचा वापर केलेला नाहीये. आता ही मिरची भजी आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सर्व मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आणि दुसऱ्या वेळेस मिरची भजी तळताना सुद्धा तेलाचं टेम्परेचर सारखंच आहे. लो टू मीडियमवर मी इथे तेल तापवून घेतलेलं आहे आणि सारख्याच पद्धतीने आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना थोडं थोडं मिरची भजीवर तेल उडवत राहायचं, यामुळे वरचं कोटिंग छान फुगतं. आपल्याला गाड्यावरची मिरची भजी, कांदा भजी खायला खूपच आवडतात, पण घरी तेवढ्या खास पद्धतीनं बनत नाही. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, ही मिरची भजी गाड्यावर मिळतात ना त्यापेक्षा सुद्धा भारी लागतील. आता आपली मिरची भजीची बॅच करून झालेली आहे. आता बेसन पीठ शिल्लक राहिलेलं आहे आणि या शिल्लक राहिलेल्या बेसन पिठापासून आपण बनवणार आहोत गोल कांदा भजी, जी गाड्यावर मिळतात ना अगदी तशीच. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला आडवा चिरलेला कांदा घातलेला आहे, आवडीप्रमाणे मिरची घातलेली आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे ओवा घालायचा आहे, तर इथे मी पाव चमचा इतका ओवा घातलेला आहे आणि मीठ मी इथे ॲडजस्ट केलेलं आहे. आता हे सगळं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी वाढवायची गरज नाही आहे. गाड्यावर कशी मस्त घट्ट गोल आणि अशी गुबगुबीत भजी मिळतात ना, अगदी त्याचप्रमाणे ही भजी होणार आहेत. आपल्याला किती लहान किंवा किती मोठ्या आकाराची भजी पाहिजे तेवढं यातनं मिश्रण घ्यायचं. भांड्याच्या काठाला थोडंसं गोल गोल याला फिरवायचं आणि यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. आणि सगळी भजी सोडून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाऱ्याने यावर थोडंसं तेल उडवत राहायचं. साधारण एक मिनिटभर मी यावर तेल उडवत ठेवलेलं आहे. यामुळे भजी छान मस्त टम्म फुगलेली आहेत आणि मग याला आलटून पालटून मस्त हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता आपली ही गोल भजीसुद्धा मस्त सोनेरी रंगावर तळून झालेली आहेत. मस्त घरभर या भज्यांचा सुगंध पसरलेला आहे आणि इथे पाहू शकता अगदी गाड्यावर मिळतात तशीच ही भजी आहेत. आता यातलं तेल निथळून सगळी भजी काढून घ्यायची आणि राहिलेल्या तेलावरती आवडत असतील तर मस्त हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या.
राहिलेल्या तेलावर मला आवडतात म्हणून यावर मी चार पाच मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि माझी ही मिरची भजीची प्लेट तयार आहे. आणि इथे पाहू शकता मस्त गोल कांदा भजी, टम्म फुगलेली मिरची भजी अगदी गाड्यावर मिळतात ना तशीच आहे, तीही सोडा न वापरता टम्म फुगलेली खमंग आणि चविष्ट अशी ही मिरची भजी तयार आहेत खाण्यासाठी. आणि यातली तयार झालेली भजी तुम्हाला मी ब्रेक करून दाखवते. मस्त ही गोल कांदा भजी आता तुम्ही सुरुवातीला बघा, इथे मस्त हलकी फुलकी झालेली आहेत, तितकीच गुबगुबीतसुद्धा झालेली आहेत आणि छान शिजलेली सुद्धा आहेत. आणि त्याच पद्धतीने इथे ही ढोबळी मिरचीसुद्धा मस्त शिजलेली आहे. वरचं कोटिंगसुद्धा पाहू शकता, मस्त असं जाडसर याला कोटिंग आलेलं आहे आणि मऊ आणि अशी ही सॉफ्ट मिरची शिजलेली आहे. आणि हे दोन्ही प्रकारची भजी आपली खाण्यासाठी तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.